नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ Janasthan Hindu Timesवर.
दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट दोन नाशिक शहरकडील पोलीस अंमलदार स्वप्नील बाळासाहेब मुंद्रे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार संशयित इसम नामे अमोल रवींद्र टेंगे, वय बावीस वर्ष, धंदा रिक्षा चालक, राहणार पवारवाडी, महाराष्ट्र बँकेच्या मागे, जेल रोड, नाशिक रोड व त्याच्यासोबत एक विधी संघर्षित बालकास वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे, पोलीस अंमलदार विशाल कुवर, पोलीस अंमलदार समाधान वाजे, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, पोलीस अंमलदार तेजस मते अशांनी मुद्देमालासह ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीत चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून एकूण त्रेपन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. इंदिरानगर पोलीस स्टेशन इथं आरोपी तसंच विधी संघर्षित बालक यांना मुद्देमालासह पुढील तपासकामी देण्यात आलाय. मात्र इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे, पोलीस अंमलदार विशाल कुवर, पोलीस अंमलदार समाधान वाजे, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, पोलीस अंमलदार तेजस मते, पोलीस हवालदार नितीन फुलमाळी, पोलीस हवालदार प्रकाश महाजन, पोलीस हवालदार वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे यांनी केली.